प्रियजनांच्या सोबत अनुभवा निसर्गाचा हळुवार स्पर्श. Nature Agro Resort, a touch of nature. संगमनेरमधील पहिले ॲग्रो रिसॉर्ट आणि इकोटेल म्हणजे इको फ्रेंडली हॉटेल म्हणून लोक नेचरला येत असतात. आम्ही हे हॉटेल व्यवसाय म्हणून कमी आणि घर म्हणून जास्त बघतो. आमच्याकडे उपलब्ध सुविधा इथे आहे. सर्व सोयींयुक्त, वातानुकूलित आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहण्याची उत्तम सोय. सर्व सोयींनी युक्त दोनशे ते अडीचशे लोकांची आसन क्षमता असलेले सभागृह, तसेच मीटिंग आणि स्नेह मेळाव्यासाठी योग्य जागा, सोबतच फॅमिलीसाठी स्वतंत्र वातानुकूलित बैठक व्यवस्था आणि हो, रूफटॉप रोमॅन्टिक कॅन्डल लाईट डिनरसाठी खास व्यवस्था, बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी पार्टीसाठी ओपन लॉन्च व्यवस्था, निसर्गरम्य वातावरणामध्ये बसण्यासाठी उत्तम व्यवस्था, तसेच पार्किंगसाठी भव्य व्यवस्था आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे चव. नेचरच्या स्पेशल शेफनं बनवलेले चटपटीत खमंग खाद्यपदार्थ. नेचरची चव चाखाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचा पत्ता नेचर ॲग्रो रिसॉर्ट, कोल्हेवाडी फाटा, शेतकरी ॲग्रो क्लिनिकच्या पाठीमागे, संगमनेर अहमदनगर रोड, वडगाव पान. फोन नंबर अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस अठ्ठ्याहत्तर ऐंशी नव्याण्णव. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. Nature Agro Resort, a touch of nature. Sangamner नगरपालिका हद्दीमधील संजय गांधी नगर वडार वस्ती येथील झोपडपट्टी धारकांना घरपट्टी लागू करून हक्काचा असेसमेंट उतारा देण्याच्या प्रलंबित मागणीला आज अखेर यश आलंय. संगमनेर नगर परिषद प्रशासनाचे तसेच माजी नगराध्यक्ष सौ दुर्गाताई तांबे, सर्व माजी नगरसेवक आणि माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी आजपर्यंत केलेल्या सहकार्यामुळेच या लढ्याला यश आलंय, असे शिवसेनेचे माजी शहर प्रमुख अमरभाऊ कतारी यांनी म्हटलं आहे. संजय गांधी नगर वडार वस्ती आणि परिसरामधील झोपडपट्टी धारकांमध्ये यामुळे आनंदाचं वातावरण पसरलंय. प्रशासनाचे आभार मानत अमरभाऊ कतारींच्या सातत्यपूर्वक लढ्याचं हे फलित मानलं जात आहे. त्याबद्दल परिसरामधील रहिवाशांनी अमरभाऊ कतारी यांचे जाहीर आभार व्यक्त केलेत. यावेळी बोलताना कतारी यांनी म्हटलंय की या प्रलंबित मागणीला यश आलं आहे. प्रशासनासोबतच माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यासोबतच विद्यमान महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त करण्यात आलेत. परंतु संगमनेर येथील स्थानिक भाजप नेत्यांनी श्रेयवादाच्या स्पर्धेमध्ये जाऊन उगाचच श्रेय लाटण्याचे प्रयत्न करू नयेत. गेल्या पंधरा दिवसांपूर्वी विधान परिषद आमदार सत्यजित तांबे यांनी या प्रलंबित मागणीसंदर्भात शासनाच्या अधिकाऱ्यांच्या सोबत तसेच नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्यासोबत आढावा बैठक घेतली होती. त्याचवेळी घरपट्टी आणि असेसमेंट उतारा रहिवाशांना मिळणार असल्याचे स्पष्ट झालं होतं. त्यासोबतच म्हाडाच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून झोपडपट्टी पुनर्वसनाबाबत सर्व आराखड्यांना देखील मंजुरी मिळाली आणि या आढावा बैठकीला संजय गांधी नगर येथील रहिवासी देखील उपस्थित होते.
त्यामुळे गेले चाळीस वर्ष झोपेचं सोंग घेतलेल्या उदासीन भाजप नेत्यांनी श्रेय लाटायचा खोटा प्रयत्न करत मध्ये मध्ये लुडबुड करू नये, असा इशारा देखील अमर कतारी यांनी दिलाय. एवढी वर्ष पुनर्वसनाच्या कुठल्याच आंदोलनामध्ये सहभागी न होऊन आज अचानक काही श्रेय लाटणाऱ्या भाजप नेत्यांना साक्षात्कार कसा झाला हा देखील प्रश्न समोर येतोय. पुरावे म्हणून वृत्तपत्र प्रतिनिधींना अमर कतारी यांनी संगमनेर नगर परिषद नागरी औद्योगिक वसाहत अधिनियमचा नुसार दिनांक नऊ जानेवारी रोजी मालमत्ता क्रमांक असलेली शासनाची अधिकृत करपट्टी देखील बिल नंबर सह सादर केली आहे. त्यामुळे हा लढा सर्वस्वी स्थानिक रहिवाशांच्या एकजुटीमुळे आणि संगमनेरमध्ये विकासाच्या दृष्टीनं राजकारण करणाऱ्या नेत्यांमुळेच शक्य झालाय. त्यामुळे निवडणूक तोंडासमोर दिसताना आपण न केलेल्या कामाचं श्रेय लाटण्याची जुनी खोड स्थानिक भाजप नेत्यांनी थांबवावी अशी विनंती देखील त्यांनी केली आहे. त्यासोबतच आमदार सत्यजित तांबे यांचे देखील विशेष आभार त्यांनी व्यक्त केलेत.
मी अमर कन्हैयालाल कतारी, संजय गांधी नगर येथील नागरिक, त्याचप्रमाणे शिवसेना शहर प्रमुख माजी संगमनेर. मित्रांनो, आज छोट्याशा क्लिपद्वारे आपल्यासमोर येण्याचा प्रयत्न करत आहे. महत्त्वाचा विषय असा आहे की काल नऊ तारीख नऊ तारखेला संगमनेर नगरपालिकेचे मुख्य अधिकारी सी ओ साहेब वाघ साहेब यांनी व घरकुल जे विभाग आहे, वसुली विभाग आहे, यांनी संजय गांधी नगर येथील नागरिकांना सगळ्यात महत्त्वाचा विषय ही घरपट्टी, करपट्टी व मालमत्ता मिळकत क्रमांकाचा जो सातबारा उतारा असतो तो देण्यासाठी सुरुवात केलेली आहे. यासाठी गेल्या एक वर्षापासून तसं गेल्या चाळीस वर्षापासून संजय गांधी नगर येथील नागरिकांचा लढा सुरू आहे आणि गेल्या एक वर्षापासून त्या नागरिकांना त्यांच्या हक्काचा सातबारा उतारा मिळावा यासाठी मी माझ्या वतीनं, शिवसेना पक्षाच्या वतीनं विशेष प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. आणि आम्हाला याच्यात तुम्ही बघत असाल, याच्यात माझं स्वतःचं नाव आहे, म्हणजे मला स्वतःला माझ्या घराचा हक्काचा सातबारा उतारा मिळायला सुरुवात झालेली आहे. माझ्यासह एकशे शहाऐंशी लोकांना घराचा स्वतःचा हक्काचा सातबारा उतारा मिळणार आहे. महत्त्वाचा विषय असा की या गोष्टीची जी कारवाई होती गेल्या आठ ते दहा महिन्यापासून सुरू होती. नगरपालिकेचे कर्मचारी, अधिकारी हे सर्व वेळोवेळी येऊन घराचे मोजमाप करून गेले आणि त्या पद्धतीनं ही कारवाई सुरू होती. त्यानंतर एक तारखेला एकतीस डिसेंबर रोजी आम्हाला या पद्धतीचा सातबारा उतारा देणार होते, परंतु ऑनलाईन जे काही सर्व्हर डाऊन असल्यामुळं ते सातबारा उतारा एकतीस तारखेला मिळाला नाही. ही गोष्ट स्थानिक भाजपवाल्यांना कळाली आणि स्थानिक भाजपवाल्यांनी लगेच माजी जी विद्यमान महसूल मंत्री आहे राधाकृष्ण विखे साहेब यांची भेट घेतली आणि त्यांच्या माध्यमातून या गोष्टीचा या काही नागरिक असतील, अधिकारी कर्मचाऱ्यांची मुंबई येथे बैठक बोलवली आणि या सर्व कामाचं श्रेय घेण्याचं काम, श्रेय लाटण्याचं काम ते करत आहे. परंतु सर्वात महत्त्वाचा विषय, स्थानिक भाजप हे बिनबुडाचे गाडगं आहे. हे कधी इकडं तर कधी तिकडं. निवडणूक आल्यावर हे काय करतात हे सर्वांना माहीत आहे. या स्थानिक भाजपवाल्यांनी आमच्या वस्तीचा आणि वसाहतीचा श्रेय घेण्याचा केविलवाणा प्रयत्न करू नये. यासाठी संजय गांधीनगरमधील जे नागरिक आहे गेल्या चाळीस वर्षापासून लढा देत आहे आणि शिवसेना या लढ्यासाठी निव कायमस्वरूपी प्रयत्न करत आहे. तर माझी एवढीच विनंती आहे की नागरिकांना त्यांच्या हक्काचा सातबारा उतारा मिळाल्याचं काम सुरू झालेलं आहे. मला स्वतःला हक्काचा सातबारा उतारा मिळालेला आहे आणि आजपासून जी प्रक्रिया चालू झालेली आहे, कालपासूनच चालू झालेली आहे. ह्या याच्यावर तारीखसुद्धा आहे नऊ एक दोन हजार चोवीस, म्हणजे कालचा उतारा. आणि ही गोष्ट स्थानिक भाजपवाल्यांना कळाल्यामुळे त्यांनी लगेचच मुंबईला मीटिंग बोलवली आणि त्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करत आहे. ह्या गोष्टीचं खरं श्रेय स्थानिक संजय गांधीनगरमधील नागरिक, माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात साहेब, त्याचप्रमाणे नगराध्यक्ष माजी दुर्गाताई तांबे असतील, सत्यजित दादा तांबे असतील, माजी नगरसेवक नितीन भाऊ अभंग असेल आणि बाकीचे स्थानिक कर्मचारी आणि सर्वात महत्त्वाचे मुख्याधिकारी सी ओ साहेब जे वाघ साहेब आहेत त्यांचे त्यांचे मनापासून आभार, धन्यवाद. जय महाराष्ट्र.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.